सौरभ जाधव यांचा पॉवर लिफ्टिंगमध्ये भव्य विजय, साऊथ वेस्ट झोन स्पर्धेसाठी निवड. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ अंतर्गत आयोजित पॉवर लिफ्टिंग स्पर्धा शंकरराव मोहिते पाटील महाविद्यालय, अकलूज येथे मोठ्या उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेत बी.पी. सुलाखे कॉमर्स कॉलेजच्या बी.कॉम. प्रथम वर्षातील विद्यार्थ्याने सौरभ जाधव यांनी 66 किलो वजन गटात चमकदार कामगिरी करत प्रथम क्रमांक पटकावला. या कामगिरीमुळे सौरभ जाधव यांची निवड गुलबर्गा युनिव्हर्सिटी, गुलबर्गा येथे होणाऱ्या south west zone power lifting स्पर्धेसाठी झाली आहे. सौरभ याच्या या यशामध्ये महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस.बी. करंडे आणि शारीरिक शिक्षण संचालक डॉक्टर दत्तप्रसाद हेमलथ मनोहर सोनटक्के यांचे योग्य मार्गदर्शन व नियमित सराव यांचा मोलाचा वाटा आहे. महाविद्यालयाने सौरभला उत्कृष्ट प्रशिक्षण आणि प्रेरणा दिली. सौरभच्या या यशाबद्दल श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर बी.वाय. यादव, उपाध्यक्ष श्री नंदनजी जगदाळे, जनरल सेक्रेटरी श्री प्रकाश पाटील, श्री अरुणजी देबडवार, सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री जयखम उर्फ बापूसाहेब शितोळे तसेच सर्व संस्था सदस्यांनी अभिनंदन केले. सौरभला पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा देत भविष्यात आणखी मोठ्या स्तरावर चमकण्याचा विश्वास व्यक्त केला. सौरभ जाधव यांनी या स्पर्धेसाठी प्रचंड मेहनत घेतली आणि प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली उत्कृष्ट तयारी केली. 66 किलो वजन गटातील प्रथम क्रमांक पटकावून त्यांनी महाविद्यालयाचे आणि विद्यापीठाचे नाव उज्ज्वल केले आहे. सौरभच्या या यशामुळे महाविद्यालयासह संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात अभिमानाची भावना निर्माण झाली आहे.